आता आपल्या नेहरू चौक राजगुरुनगर येथे आपल्या सेवेत आम्ही उपलब्ध आहोत. आमच्याकडे सर्व प्रकारचे दिवाणी, फौजदारी, महसुली तसेच सर्व प्रकारच्या दस्तऐवज नोंदणीसह सर्व सरकारी दाखले, बैलगाडा शर्यतीकरता लागणाऱ्या परवानग्या तसेच सर्व प्रकारची सरकारी प्रतिज्ञापत्रे बनवून मिळतील. आमचा संपर्क श्री सचिन चव्हाण अँड असोसिएट्स, नेहरू चौक, राजगुरुनगर, नऊ आठ पाच शून्य शून्य चार चार नऊ तीन नऊ.
वकील एकजुटीचा वकील एकजुटीचा ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर. वकील एकजुटीचा वकील एकजुटीचा. अरे बघताय काय? अरे बघताय काय?
आरोपीला शिक्षा.
वकील एकजुटीचा, वकील एकजुटीचा.
आता आपल्या सर्वांच्या आवडत्या नवरंग कलेक्शन अँड टेलर्समध्ये खास पंधरा ऑगस्ट, गणपती, नवरात्री, दसरा व दिवाळीसाठी उपलब्ध आहेत खास ऑफर्स. पाच हजारमध्ये कोणतेही दहा शर्ट, चार हजार पाचशेमध्ये कोणत्याही पाच पॅन्ट, पंधरा हजारामध्ये तब्बल दहा लिनन शर्ट. तसेच नवरंग होलसेल हबमध्ये फक्त दोन हजार नऊशेमध्ये चार जीन्स तर एक हजार पाचशेमध्ये पाच टी शर्ट उपलब्ध. आमचा पत्ता मार्केट यार्ड जवळ, राजगुरुनगर. संपर्क नऊ नऊ सात शून्य सात एक चार सहा एक सहा, नऊ पाच सहा एक नऊ दोन नऊ दोन दोन आठ.
एकजुटीचा, आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा. वकील एकजुटीचा. वकील संरक्षण कायदा मंजूर झालाच पाहिजे.
लोक जे आहेत, जनता जी आहे किंवा पक्षकार ते हायपर झालेले आहेत.
त्यांनाही कोणत्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही, पण आपण न्यायवादी आपल्याला सगळीकडे होतो. तर आमचं म्हणणं एवढंच आहे, ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट जो आहे आमचा वकील संरक्षण कायदा, तो लवकरात लवकर चालू करावा आणि नुसतं चालू करून उपयोग नाही, त्याची अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी. कारण वकिलांची वकील जे लोक आहेत ते समाजसेवेसाठी काम करतात, समाजासाठी काम करतात. त्यांच्यावर जर असे हल्ले झाले तर त्याला अ, हे कोण राहणार, तर वाली कोण राहणार? तर आमचं म्हणणं आहे एवढं बार काउन्सिलचं आमचं सगळ्या प्रोटेक्शन ॲक्टबद्दल आपण काही जर खात्री करता आली आपल्या काही आपल्या व्यवस्था तर ती करावी आणि त्याच्याबद्दल आम्हाला न्याय द्यावा, त्यासाठी आम्ही बंद केलं निवेदन दिलं. अंमलबजावणी हो साहेब, या पुढे.
खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने, चांदी, हिरे, मोती, दागिने, नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.